जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. कालपर्यंत आपण नवविधा भक्तीमधली आत्मनिवेदन भक्ती 3 भागांमध्ये बघितली. आता समर्थ रामदास आत्मनिवेदनाच्या शेवटाकडे आले. तसं पाहता काल या नाव आत्मनिवेदन असं स्पष्टपणे सांगून समर्थांनी आत्मनिवेदन भक्तीबद्दल सर्व काही सांगून टाकलं. तरीसुद्धा समर्थ आत्मनिवेदन भक्तीचं गुणवर्णन करत आहेत, त्या भक्तीचा महिमा सांगत आहेत. तो महिमा अशासाठी कारण ही अंतिम अवस्था आहे परमार्थातील. या पलीकडे परमार्थामध्ये कोणतीही अवस्था नाही. सुरुवात करतो शिष्य वेगळेपणामधून. शिष्याला याची जाणीव नसती की त्याचं स्वरूप काय आहे. सद्गुरूंकडून हे कळतं की परमात्म स्वरूप हे स्वतः आपणच आहोत. सोहमात्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण असं सद्गुरू त्याला सांगतात. आता ते प्राप्त कसं होणार हा साहजिक प्रश्न असतो. त्यासाठी सद्गुरू साधनासुद्धा देतात आणि मग साधना करून क्रमाक्रमानं साधक आत्मनिवेदन अवस्थेपर्यंत पोचतो. ही जरी नववी भक्ती असली तरी ही एक पद्धतीची अवस्थाच आहे. नवविधा भक्तींमधले 8ही प्रकार खरं म्हणजे एक प्रकारच्या अवस्था आहेत. नामस्मरण करणं वेगळं आणि नामस्मरणाच्या अवस्थेमध्ये राहणं वेगळं. दास्यत्व करणं वेगळं आणि दासाच्या अवस्थेत राहणं वेगळं. तसंच पादसेवन, अर्चन, वंदन, सख्य इत्यादींबाबतही आहे. श्रवणाची सुद्धा अवस्था असणं वेगळं आणि आपल्याला वेळ मिळाल्यानंतर श्रवण करणं वेगळं. तसंच आत्मनिवेदनाचं सुद्धा आहे. एक भक्ती प्रकार म्हणून आपण आत्मनिवेदनाचं विस्तृत वर्णन बघितलं, पण हा भक्ती प्रकार आहे की अवस्था आहे याचा जर सखोल विचार केला तर असं लक्षात येईल की खरं पाहता ही तदाकार होण्याची अवस्थाच आहे. भक्ती करणे आणि भक्तीच्या अवस्थेमध्ये असणे या गोष्टीतील फरक आपण समजावून घेऊया. असं पहा, लहान मूल आईशिवाय सुद्धा राहतं. आई कामावर गेली की आजी त्याला सांभाळते, मावशी असेल तर ती, किंवा पाळणाघरात ते ठेवलं असेल तर तिथल्या मावश्या त्याला सांभाळतात. आई कामावरून परत आली की त्याला पुन्हा कडेवर घेते. आता खरं म्हणजे आजी म्हणा, मावशी म्हणा, या त्या मुलासाठी आईचंच काम करतात. पण आई ती आई असते. ती आईच असल्यामुळे आई या अवस्थेमध्ये असते. तशा बाकीच्या बायका नसतात.
तसं भक्ती करणे आणि भक्तीच्या अवस्थेमध्ये असणे यातलं अंतर आहे. आत्मनिवेदन करू म्हणून करता येत नाही. चला आता मी साधनेला बसतो आणि आत्मनिवेदन करतो, असं आत्मनिवेदन भक्तीचं स्वरूप नाही. आत्मनिवेदन ही भक्तीतील एक अवस्था आहे. जेव्हा साधक साधना करत करत स्वतःला संपूर्णपणे विसरून जातो आणि फक्त आत्मस्वरूपाकार होऊन राहतो, तेव्हाची ही अवस्था. ही अशी अचानक साधणारी नाही. काही भाग्यवंतांना ही अचानक साधते सुद्धा, पण त्यामागे कित्येक जन्मांची तपश्चर्या साधना असते म्हणून. अन्यथा सद्गुरुपदिष्ट मार्गाने वर्षानुवर्षे साधना केल्यानंतर गुरुकृपेने प्राप्त होणारी अवस्था म्हणजे आत्मनिवेदन आहे. असं पहा, कोणतीही गोष्ट आपण जर करायला म्हणून गेलो तर तिथे आपला कर्तृत्व भाव हा येतोच. करणे आणि कर्तृत्व भाव टाकून करणे हाही मोठा अवघड पेच आहे. साधना तर करायची आहे, पण मी साधना करतो हा भाव टाकून ती साधना करायची आहे. श्री महाराजांचं वरचेवर येणारं जे वाक्य आहे की मी कुणी नाही तू आहेस, या भावामध्ये राहण्याचा अभ्यास करा. राम करता हा भाव दृढ धरा. हे महाराज वारंवार का सांगतात? कारण आपण आपलं प्रत्येक कर्म हे इंद्रियांच्या माध्यमानच करत असतो. मग ती बाह्य इंद्रिय असोत, नाहीतर मन, चित्त, बुद्धी, अहंकार इत्यादी आतली इंद्रिय असोत. यांच्याद्वारे कर्म करताना नकळतपणे मी करत आहे हा भाव किंवा जाणीव तिथे असतेच. साधनासुद्धा एक प्रकारचं कर्मच आहे. मग तुम्ही पूजा करा, नामस्मरणाला बसा किंवा ध्यानाला बसा किंवा काम करत करत जप करा, काहीही केले तरी ते कर्म याच सदरात येते. फक्त फरक एवढाच की इतर कर्मे ही शुद्ध कर्मे नाहीत, पण साधनेचे कर्म हे शुद्ध कर्म आहे. आपल्याला कोणी विचारले काय करत होतास, तर आपण म्हणतो पहा ध्यानाला बसलो होतो, जप करत होतो किंवा पूजेला बसलो होतो. म्हणजे आपण ध्यान करत होतो किंवा जप करत होतो याची जाणीव आपल्या ठिकाणी असतेच असते. या जाणीवेला टाकून ते कर्म करणं वाटतं तितकं सोपं नाही. सद्गुरुपदिष्ट साधना सद्गुरूंवरती पूर्णपणे श्रद्धा ठेवून करत राहिलं की सद्गुरूंच्याच कृपेने साधक या अवस्थेपर्यंत जातो की त्याचा साधना हा सहज स्वभाव होऊन जातो. त्याच्या जीवनाचा एक भाग न राहता संपूर्ण जीवनच त्याचं साधनामय होऊन जातं.
अशावेळी त्याचं उठणं, बसणं, झोपणं, खाणं, पिणं या सर्व क्रियांमध्ये त्याची साधना सुरू राहते. याचा अर्थ असा की तो त्या अवस्थेतच गेलेला असतो. कबीर म्हणतात, ओठ कंठ हाले नाही जिव्हा न करे काम, राम हमारा जाप करे हम बैठे आराम. नामस्मरण हे सुरूच आहे, मी ते करत आहे हा भावच तिथे नाही, ही जाणीवसुद्धा तिथे नाही. आठवण राहणं तर फारच लांबची गोष्ट, स्वतःची तिथे आठवणच नाही. अवस्थाच अशी अलौकिक आहे. नवविधा भक्तीमधील कोणत्याही प्रकारच्या भक्तीने ही अवस्था प्राप्त होऊ शकते. म्हणजे श्रवण असो वा सख्य भक्ती असो, आत्मनिवेदनापर्यंत साधकाला जाता येतं. म्हणून आत्मनिवेदन ही भक्तीसुद्धा आहे आणि मुख्यत्वे करून अवस्था आहे. समासाच्या शेवटी याचं महात्म्य सांगताना समर्थ म्हणतात, पंचभूतांमध्ये आकाश, सकळ देवांमध्ये जगदीश, नवविधा भक्तीमध्ये विशेष भक्ती नवमी. नवमी भक्ती आत्मनिवेदन न होता न चुके जन्ममरण, हे वचन सत्य प्रमाण अन्यथा नव्हे. ऐसी हे नवविधा भक्ती केल्या पाविजे सायोज्य मुक्ती, सायोज्य मुक्तीस कल्पांती चळण नाही. पंचमहाभूतांमध्ये आकाश, देवांमध्ये जगदीश श्रेष्ठ असं मानलं जातं. तसंच नवविधा भक्तींमध्ये विशेष जर कोणती भक्ती असेल तर ही भक्ती नवमी आहे असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ असा नव्हे की बाकीच्या भक्ती विशेष नाहीत. समर्थांच्या म्हणण्याचा हेतू हा आहे की या आत्मनिवेदनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. नामस्मरण करून जर आत्मनिवेदनापर्यंत गेला नाहीत तर नामस्मरणाचा उपयोग नाही. तसंच ध्यानाचं आहे, तसंच अर्चन, वंदन, दास्य, सख्य या सर्व भक्ती प्रकारांचं आहे. या अर्थानं नववी भक्ती विशेष आहे, कारण हे खरं पाहता खरोखरचं उद्दिष्ट आहे की आत्मस्वरूपाकार होऊन जाणं. गाडीचं मुक्कामाचं स्टेशन असल्यासारखं आत्मनिवेदन भक्ती आहे. गाडीमध्ये बसलो आणि मुक्कामाला पोचलोच नाही तर गाडीत बसण्याचा काय उपयोग? तसंच भक्ती प्रकारातली कोणतीही भक्ती केली, कीर्तन केलं किंवा ध्यान केलं किंवा वंदन अर्चन काहीही केलं, पण जर आत्मनिवेदनापर्यंत पोचलो नाही तर त्याचा काय उपयोग? म्हणून समर्थ आत्मनिवेदनाला विशेष असं म्हणत आहेत. ते म्हणतात, जोपर्यंत आत्मनिवेदन घडत नाही तोपर्यंत जन्ममरण चुकत नाही. नवमी भक्ती आत्मनिवेदन न होता न चुके जन्ममरण, हे वचन सत्य प्रमाण अन्यथा नव्हे.
हे माझं वचन आहे, हे प्रमाण माना, तुम्ही खोटं मानू नका, असं ते म्हणतात. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे हे आपण पुष्कळ वेळा ऐकलं. ही वासना आपल्या जन्माला आणि कर्मांना सुद्धा कारण आहे. याशिवाय आपला जन्मच झालेला नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज तर म्हणतात की तुमच्याजवळ वासना आहे किंवा नाही हे बघायला बाहेर कुठे जाण्याची गरजच नाही. आपला ज्या अर्थी जन्म झालेला आहे त्या अर्थी वासना तिथे आहेच. म्हणजे या वासनेवरती घाव घालणं गरजेचं आहे. हा घाव तोपर्यंत घातला जात नाही जोपर्यंत आत्मनिवेदन घडत नाही. कारण तदाकार होईपर्यंतच्या ज्या अवस्था आहेत त्या सर्व अवस्थांमध्ये वासना शिल्लक राहतेच. वासना ज्या ठिकाणी अजिबात नाही अशी एकच स्थिती आहे आणि ती म्हणजे आत्मस्थिती. आत्म्याच्या ठिकाणी वासना नाही, तिथे आहे फक्त सच्चिदानंद स्वरूप. साधक आपलं जीवपण टाकून पूर्णपणे आत्म्याशी तदाकार होऊन जातो. ही आहे आत्मनिवेदन भक्ती. आणि म्हणून आत्मनिवेदन घडल्याशिवाय जन्ममरण चुकत नाही, कारण तिथे जन्माचं कारणच नष्ट होतं आणि म्हणून जन्ममरण चुकतं. ही खरं पाहता सायुज्य मुक्तीच आहे आणि तोच उल्लेख पुढे समर्थांनी केलेला आहे. ऐसी हे नवविधा भक्ती केल्या पाविजे सायोज्य मुक्ती, सायोज्य मुक्तीस कल्पांती चळण नाही, असं ते म्हणतात. आपण मगाशी पाहिलं पहा की तदाकार होण्यापर्यंतच्या ज्या काही अवस्था आहेत त्या सर्व अवस्थांमध्ये वासना शिल्लक आहे आणि जिथे वासना शिल्लक आहे तिथे चळण होण्याचा, अधःपतन होण्याचा किंवा त्या अवस्थेमधून खाली उतरण्याचा संभव आहे. चार मुक्तींबद्दल बोलताना आणि त्यातल्या सायुज्य मुक्तीचं कौतुक करताना समर्थ काय म्हणतायत पहा. तिन्ही मुक्तीस आहे चळण, सायुज्य मुक्ती अचळ जाण, त्रैलोक्यास होता निर्वाण, सायुज्य मुक्ती चळेना. अवघिया चत्वार मुक्ती वेदशास्त्रे बोलती, तयांमध्ये तीन नासती, चौथी ते अविनाश. पहिली मुक्ती ते स्वलोकता, दुसरी ते समीपता, तिसरी ते स्वरूपता, चौथी सायुज्य मुक्ती. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तींचा उल्लेख करून समर्थ म्हणतात की सायुज्यता सोडल्यास बाकी तीनही मुक्तींना चळण आहे. म्हणजे काय? अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर या निसरड्या पायऱ्या आहेत. यातल्या प्रत्येक पायरीवरून खाली घसरण्याचा संभव आहे. मात्र सायुज्यतेमध्ये साधक भगवत स्वरूपच होऊन जातो, त्यामुळे तिथे घसरण्याचा संभव नाही, त्या अवस्थेतून खाली येण्याचा संभव नाही.
अगदी सोप्या भाषेत समजावून सांगायचं झाल्यास परीक्षा काही महिन्यांवरती असते, विद्यार्थीसुद्धा हुशार असतो, अगदी उत्तम तयारी चाललेली असते. परीक्षा 2 महिन्यांवर येते, नंतर एका महिन्यावरती येते, नंतर अशी अवस्था येते की आता आठवड्याने परीक्षा आहे. विद्यार्थ्याचा अभ्याससुद्धा पुष्कळ झालेला असतो. अचानक हाताला व्यसन लागतं आणि विद्यार्थी व्यसनाच्या अधीन व्हायला लागतो. मग आता अभ्यास करू की व्यसन करू अशा पद्धतीनं तो व्यसनालाच प्राधान्य देतो आणि व्यसन करत राहतो. परीक्षा सुरू होते आणि हा परीक्षेला जातच नाही. काय घडलं? तयारी उत्तम आहे, विद्यार्थीसुद्धा हुशार आहे, पण अचानक व्यसनाच्या आहारी गेला आणि परीक्षेलाच गेला नाही, पेपरच दिले नाहीत. त्या हुशारीचा, त्या अभ्यासाचा काय उपयोग झाला? व्यसनाच्या अधीन होऊन आयुष्य मात्र वाया गेलं. साधनेमध्ये सुद्धा असंच होण्याचा संभव असतो. भगवंत ज्या गावामध्ये आहे त्या गावात गेलो आपण, उत्तम गोष्ट आहे, सलोकता मुक्ती घडली. त्या मंदिरातही गेलो, समीपता घडली. अगदी भक्ती इतकी तल्लीन होऊन केली की भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये आता फरकच राहिला नाही अशी स्वरूपतेचीही अवस्था प्राप्त झाली. पण तरीही तिथे आपल्या मीची आठवण असते. माझ्याकडून साधना घडते, माझी साधना उत्तम आहे, मी आज ध्यान केले, मी आज नाम घेतले, नामामुळे माझं जीवन सुरू आहे किंवा ध्यान घडतंय ही महाराजांची कृपा, अशा वेगवेगळ्या स्वरूपात आपली आणि आपल्या साधनेची आठवण तिथे असते. आपल्याकडून ही साधना घडत आहे ही जाणीवही तिथे असते. म्हणजेच अहंकार पूर्णपणे गेलेला नसतो. निसरड्या फरशा, निसरड्या पायऱ्या तिथे आहेत आणि म्हणून त्या अवस्थांना चळण आहे. चांगदेव महाराजांची गोष्ट आठवा. चांगदेव हे काही सामान्य नव्हते, योगीराज होते. मृत्यूसमयाला की आपला प्राण ते ब्रह्मांडात म्हणजे सहस्रदळ स्थानात कोंडून ठेवायचे आणि तो समय किंवा तो काळ गेला की पुन्हा प्राणाला खाली आणायचे. आता असं बघा, सामान्य साधक असं काही करू शकेल का? आपल्याला तर कळतही नाही आपला अंतकाळ कधी आला. आपल्याला हेही कळत नाही की थोड्या वेळानं आपल्याला शिंक येणार आहे की खोकला. अंतकाळ आल्यानंतर चांगदेव प्राण ब्रह्मांडात न्यायचे याचाच अर्थ ते सामान्य साधक नव्हते. पण अहंकार तिथे होता ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. म्हणूनच त्या अहंकाराच्या ताठ्याबरोबर ते माऊलींना भेटायला वाघावरती बसून आले. अर्थात पुढचा कथाभाग विस्तृत आहे, सर्वांना माहीत आहे की कसं त्यांचं गर्वहरण झालं वगैरे वगैरे. पण मुद्दा असा की साधनेमध्ये अलौकिक प्रगती केलेली असून सुद्धा अहंकाराचा पूर्ण निरास झालेला नव्हता.
समर्थ आपल्याला सांगतायत की जोपर्यंत आत्मनिवेदन घडत नाही तोपर्यंत सायुज्य मुक्ती पदरात पडत नाही आणि सायुज्य मुक्ती सोडल्यास बाकी सर्व अवस्थांना चळण आहे, कारण साहजिकच तिथे अहंकाराचा एक अंश आहेच आहे. अहंकार हा आगीप्रमाणे आहे. संपूर्ण जंगल भस्मसात करून टाकण्याची क्षमता फक्त एखाद्या छोट्याशा ठिणगीत असते, त्याप्रमाणे अहंकाराचा आहे. सूक्ष्म जरी अहंकार शिल्लक असेल तरी साधक आपल्या अवस्थेतून खाली घसरतो आणि आत्मप्राप्ती दूर राहते. म्हणून समर्थ आपल्याला सावध करतायत की सलोकता, समीपता, स्वरूपता या मुक्तींमध्ये चळण आहे. साधनेमध्ये कितीही प्रगती झाली तरी जोपर्यंत संपूर्णपणे अहंकाराचा निरास होत नाही, आत्मप्रचिती येत नाही, तोपर्यंत साधनेला पूर्णत्व नाही. आणि आत्मप्रचिती येणे म्हणजे आत्मस्वरूपच होऊन जाणे. मला आत्मप्रचिती आली असं भान तिथे नाही, अशी जाणीव तिथे नाही. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा, अशी ही अवस्था. समर्थांनी आत्मनिवेदनामध्ये आत्मरूपाशी समरसून जाण्याचा विषय अगदी विस्तृतपणे मांडला आणि शेवटी हेही सांगितलं की जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत सायुज्यता नाही आणि जोपर्यंत सायुज्यता नाही तोपर्यंत जन्ममरणातून सुटका नाही. समर्थ शेवटी म्हणतायत, ऐसिया चत्वार मुक्ती भगवत भजने प्राणी पावती, हेची निरूपण प्रांजळ श्रोती सावध पुढे परिसावे. भगवत भजनानं सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चारही मुक्ती साधकांना प्राप्त होतात. या चारही मुक्तींचं प्रांजळ वर्णन पुढल्या समासात आहे असं सांगून समर्थांनी हा नवविधा भक्तीचा समास इथे संपवला आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन भक्तिनाम समास नववा श्रीराम. पुढे मुक्तिचतुष्टय म्हणून 10वा समास आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.